विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष Republican Party of India A राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्य कोर कमिटी यांच्या मार्गदर्शनामध्ये आज आपण छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या अनुषंगाने सामाजिक न्याय दिन संपूर्ण महाराष्ट्र राज्य व भारत देशामध्ये साजरा होत असतानाच आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आज निवेदन सादर केलेले आहे. निवेदनामध्ये आमच्या पक्षाची अशी मागणी आहे की सामाजिक न्याय विभागाचा जो कोट्यवधी रुपयाचा निधी आहे, त्यामध्ये SC कॅटेगरीचा 441 कोटीचा निधी, ST कॅटेगरीचा 337 कोटीचा निधी व इतर मागासवर्गीयांचा हजारो कोटीचा निधी जो इतरत्र वळवण्यात आलेला आहे, तर तो निधी पुन्हा आमच्या SC ST वर्गाला रिस्टोर करण्यात यावा. जर तसे झाले नाही तर या जातीवादी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करून संपूर्ण जिल्हाभर, राज्यभर आंदोलनं करू. याची नोंद प्रशासनाने घेऊन SC ST कॅटेगरीचा जो निधी आहे तो पुन्हा त्या वर्गावर करण्यात यावा, अशी आमची पक्षाच्या माध्यमातून मागणी आहे. जय भीम, जय संविधान.